श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी काही कथा लिहिल्या जातात आणि काही कथा थेट आत्म्यातून प्रकट होतात ही कथा त्याचपैकी एक आहे तिला ना सुरुवात आहे ना शेवट केवळ एक प्रवाह आहे तो शांततेतून येतो आणि हृदयापर्यंत पोहोचतो आज आपण स्मरण करत आहोत त्या दिव्य गुरूंचे जे त्रिदेवांचे साकार रूप आहेत एकाच वेळी पालन आणि संहार करणारे आहेत ते जगातून नाही तर प्रकृतीकडून शिकले आणि जे आजही प्रत्यक्ष शुद्ध हृदयात प्रकट होतात ते आहेत श्री गुरु दत्तात्रेय ही केवळ एक पौराणिक कथा नाही ही, ही आंतरिक यात्रा आहे जिथे प्रत्येक शब्द दिवा आहे आणि प्रत्येक शांतता एक दर्शन आहे चला आपण श्रद्धा समर्पण आणि शांतीसह या अलौकिक प्रवासात प्रवेश करूया तर मंडळी आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली मंत्र ब्रह्मांड नाईक श्री स्वामी समर्थ महाराजांचा पाहणार आहोत हा मंत्र दैवी आणि अलौकिक मंत्र आहे हा मंत्र जर संपूर्ण ऐकला तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चमत्कार जाणवेल आणि हळूहळू स्वामी तुमच्या जीवनात येतात असे जाणवेल हा मंत्र ही कथा योगायोगाने तुमच्यासमोर आलेली नाही तर स्वामींनी एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून तुम्हाला आशीर्वादासाठी निवडले आहे हा व्हिडिओ सगळ्यांनाच उपलब्ध नाही तुम्हाला हा तुमच्या भाग्याने मिळाला आहे म्हणून स्वामींचा अपमान न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा हा मंत्र संपूर्ण ऐका व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चमत्कार जाणवल्याशिवाय राहणार नाही तर चला आपण कथेला सुरुवात करूयात त्रिदेवांचे तेज आणि अनुसेची पवित्रता फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे जेव्हा पृथ्वीवर अधर्म आणि अहंकार वाढत होता आणि मनुष्य आपले मूळ उद्दिष्ट विसरत चालला होता ऋषी मुनी तपस्वींची अशी एकमेव इच्छा होती की प्रभूंचे दिव्य अवतरण व्हावे तेव्हा ब्रह्म विष्णू आणि महेश या त्रिदेवांनी ठरवले की ते स्वतः एका अशा रूपात अवतार घेतील जे सृष्टीचे पालन आणि संहार या तिन्ही शक्तींचे संतुलन असेल आणि तेव्हाच ब्रह्मपुत्र अत्रिमुनी आणि त्यांची तपस्विनी पत्नी अनुसया यांच्या घरी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला अनुसेईची पवित्रता आणि तपापुढे त्रिदेवही नतमस्तक झाले त्यांनी शिशुरूपात जन्म घेतला लहानपणापासूनच सांसारिक वस्तूंचा अहंकार निर्लिप्त आणि निर्भयी आणि पूर्णपणे आत्मज्ञानी होते ती व्यक्ती दिसायला साध्या ब्राह्मणासारखी असली तरी त्यांचे चित्त नेहमी तपामध्ये स्थिर राही चौदा गुरु आणि निसर्गाची शिक्षण जसे जसे ते मोठे झाले जगाकडे पाठ फिरवली आणि जंगलामध्ये भ्रमण करू लागले ते कधी पर्वतावर तर कधी नदीकाठी तर कधी घनदाट वनामध्ये योगाची साधना करताना दिसायचे त्यांनी कोणत्याही मानवाकडून किंवा देवाकडून नाही तर प्रकृतीकडून शिकले नदीची शीतलता अग्नीचे तेज पृथ्वीची सहनशीलता वायूची गती आकाशाची अनंतता हेच त्यांचे शिक्षण त्यांनी घरी सांगितले की मी चोवीस गुरूंकडून शिकलो आहे आणि ते सर्व या सृष्टीत विरघळलेले आहे वेळेनुसार त्यांची ख्याती पसरवू लागली योगी संन्याशी राजे आणि भिक्षू सर्वजण त्यांच्या आश्रयाला येऊ लागले कोणी त्यांना ब्रह्मा मानत कोणी विष्णू तर कोणी शिव पण ते स्वतःला केवळ अवधूत म्हणत जो जगाच्या पलीकडचा पण सर्वांचा मार्गदर्शक आहे तीर्थसाधनांवरील दिव्य उपस्थिती भगवान दत्तात्रेय अनेक ठिकाणी प्रकट झाले गुजरातच्या गिरनार पर्वतावर आजही ती गुफा आहे जिथे श्री दत्तात्रेयांनी घोर तपस्या केली तिथे हजारो पायऱ्या चढून जावे लागते पण श्रद्धापूर्वक चढणाऱ्याला तिथे पोचल्यावर आत्मिक शांती मिळते कर्नाटकातील गांगापूर येथे ते श्री नरसिंह सरस्वती यांच्या रूपात अवतरले त्यांनी हजारो भक्तांना चमत्कारांनी नव्हे तर गुरु कृपेने आणि आत्मज्ञानाने दिशा दाखवली उदाहरणार्थ एका वृद्धेने त्यांच्या पादुका स्पर्श केल्यावर तिला दृष्टी मिळाली गुरुचरित्राचे पारायण करणाऱ्या एका निर्धन ब्राह्मणाला काही दिवसातच समृद्धी मिळाली महाराष्ट्रातील औदुंबर आणि नरसिंहवाडीसारखी तीर्थक्षेत्रे त्यांच्या चर चरणस्पर्शाने पवित्र झाली आहेत तिथे आजही भक्तांची अलोट श्रद्धा आहे औदुंबरमध्ये तर तिथली मातीदेखील रोग बरे करते असे मानले जाते स्वामी समर्थांचे गूढ स्वरूप कालचक्रमानाने ते पुन्हा प्रकट झाले अक्कलकोटचे स्वामी समर्थ म्हणून त्यांचे रूप गंभीर होते वाणी गुढ होती आणि दृष्टी पारदर्शी होती त्यांनी हजारो लोकांच्या समस्यांचे समाधान काही न बोलता केले तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ